ते पण राहू दे, डिलीट नका करू ती लाईव्ह सेशन. ती पहिली डिलीट झाली नाही ना?
मला काय माहिती, बघू ना आता.
चालू झाले.
नाही बघ.
ओके. <laughs> नंतर आपण इथे हे कंप्लीट करून घेतलंय डिझाईन्स. I think पहिलं live session by mistake delete झालं, तर आपण दुसऱ्या सेशनमध्ये भेटतोय. तर इथे मी हे जे सेलोटेप आपण फिक्स करून घेतलं होतं ते आपण काढून घेऊया आणि तुम्ही इथे पाहू शकता की तुम्हाला ती डिझाईन भेटून जाईल. हे पहा, फक्त डिझाईन्स तुम्हाला दिसतील. तुम्हाला डिझाईन दिसावी म्हणून मी याच्या मागचा ब्लँक पेज इथे घेत आहे.